पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पंजाब दौऱ्यावर शेतकरी मेळाव्याला संबोधित करणार. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर येत्या 17 तारखेला सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन. उद्योग क्षेत्रात माहितीचं सुलभीकरण आणि पारदर्शकता निर्माण करण्यात राज्यानं पटकावला पहिला क्रमांक. Ease of doing business योजनेसाठीही राज्याचा 9 उत्कृष्ट राज्यात समावेश. विम्बल्डन खुल्या टेनिस स्पर्धेत भारताच्या दिविज शरणचं पुरुष दुहेरीतील आव्हान संपुष्टात. फिफा विश्वचषक फुटबॉल स्पर्धेत काल झालेल्या उपांत्य सामन्यात फ्रान्सचा बेल्जियमवर 1-0 असा विजय. आज इंग्लंड आणि क्रोएशिया यांच्यात दुसरा उपांत्य सामना रंगणार. आणि मुंबईसह राज्यात अनेक भागात पावसाची विश्रांती. नालासोपाऱ्यात अजूनही रुळावर पाणी असल्यानं लांब पल्ल्याच्या आणि उपनगरीय रेल्वेगाड्या बंद. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पंजाबमध्ये मुक्तसर जिल्ह्यात मलौट इथे शेतकरी कल्याण मेळाव्याला संबोधित करणार आहेत. भाजपा आणि शिरोमणी अकाली दलानं संयुक्तरित्या आयोजित केलेल्या या मेळाव्यात पंजाब, हरियाणा आणि राजस्थानमधले शेतकरी भाग घेतील. देशाच्या कृषी क्षेत्रात पंजाबच्या शेतकऱ्यांचं योगदान अमूल्य आहे, असं पंतप्रधानांनी ट्विटरद्वारे सांगितलं आहे. ईशान्येकडील राज्यात सर्वसमावेशक विकास आणि सुरक्षित वातावरणासाठी केंद्र सरकारनं केलेल्या उपाययोजनांचे परिणाम दिसू लागले आहेत. संपर्क क्षेत्रात सुधारणा केल्यामुळे रोजगारात वाढ झाली आहे, असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी सांगितलं. मेघालयमध्ये शिलाँग इथे झालेल्या ईशान्य परिषदेच्या 67व्या बैठकीत ते बोलत होते. न्यू नॉर्थ ईस्टच्या निर्माणाशिवाय न्यू इंडियाची निर्मिती होऊ शकत नाही, असं ते म्हणाले. ईशान्येकडच्या राज्यांमध्ये विकासाची गरज असून विकासाचे उपक्रम योग्य पद्धतीनं राबवण्यासाठी प्रभावी आराखडे तयार करावेत, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. विधानसभेत सुमारे 11,445 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्यांवरील चर्चा पूर्ण होऊन त्या काल मंजूर करण्यात आल्या. गेले 2 दिवस त्यावर चर्चा झाली. सामाजिक न्याय, विशेष सहाय्य, सार्वजनिक आरोग्य, आदिवासी विकास, महिला बालविकास, मृद जलसंधारण या विभागांच्या मागण्या मंजूर करण्यात आल्या. धनगर समाजाला आरक्षण देण्यासाठी नेमण्यात आलेल्या टीस या संस्थेचा अहवाल अंतिम टप्प्यात असून त्यांनी आपल्या राज्यासोबत इतर 5 राज्यांचाही अभ्यास केला आहे, अशी माहिती आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांनी यावेळी दिली. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांचं वय 65 वरून 60 करणं आणि त्यांच्यासाठी विविध सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सरकारकडून विलंब होत असल्याचा आरोप दोन्ही बाजूच्या सदस्यांनी करत आक्रमक भूमिका घेतल्यामुळे ही लक्षवेधी सूचना राखून ठेवण्यात आली. दूध भुकटी उत्पादकांना निर्यातीसाठी 50 रुपये प्रति किलो आणि दूध निर्यात करणाऱ्यांना 5 रुपये प्रति लिटर इतकं अनुदान देण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे. तसंच दुग्धजन्य पदार्थावरील जीएसटी दर कमी करण्याची शिफारस जीएसटी परिषदेकडे करण्यात येणार आहे. अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांच्या दालनात मुख्यमंत्री आणि विविध गटनेत्यांच्या बैठकीत हा निर्णय झाल्याची माहिती मंत्री महादेव जानकर यांनी दिली. विधानसभेत नियम 293 अन्वये चर्चेत ते बोलत होते. कोकणातला राजापूर तालुक्यातला नाणार तेल शुद्धीकरण प्रकल्प लादणार नाही असं सांगत याबाबत चर्चेतून तोडगा काढणार असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधान परिषदेत दिली. या संदर्भातली अधिसूचना रद्द करण्याचा निर्णय हा उद्योग खात्याचा होता. उद्योग विभागाने या संदर्भात प्रस्ताव पाठवला, सरकारने मात्र अधिसूचना रद्द करण्याचा कोणताही निर्णय घेतलेला नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. या प्रकल्पाला काहींचा विरोध आहे तर काही लोकांचं समर्थन आहे असं सांगत 2,500 एकर जमीन देण्याबाबत लोकांनी सरकारला पत्र दिली आहेत. 5 ते 5,500 हरकती प्राप्त झाल्या आहेत, मात्र लोकांच्या या संदर्भातल्या गैरसमजुती दूर केल्या जातील असं मुख्यमंत्री म्हणाले. शेतकऱ्यांकडून खरेदी केलेल्या तुरीचे चुकारे येत्या 10 ते 15 दिवसात दिले जातील अशी माहिती पणन मंत्री सुभाष देशमुख यांनी काल विधानपरिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. दूध भुकटी निर्यात करण्यासाठी घसघशीत अनुदान देण्याच्या निर्णयाबाबत विधानपरिषदेत सभागृह नेते चंद्रकांत पाटील यांनी पुरवणी मागण्यांच्या चर्चेदरम्यान माहिती दिली. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं येत्या 17 तारखेला सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज सुरळीत चालण्यासाठी विरोधकांचं सहकार्य मिळवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनीही याच दिवशी सर्वपक्षीय बैठक बोलावली असून संसदेचं कामकाज सुरळीत पार पडण्यासाठी सर्व पक्षांनी सहकार्य करावं असं आवाहन महाजन यांनी केलं आहे. संसदेचं पावसाळी अधिवेशन 18 जुलैपासून 10 ऑगस्टपर्यंत चालणार आहे. जम्मू काश्मीरमधल्या शोपियान जिल्ह्यातल्या कुंदलान गावात काल झालेल्या चकमकीत जैश ए मोहम्मदचे 2 दहशतवादी मारले गेले आहेत, तर भारतीय लष्कराचे 2 जवानही जखमी झालेत. दहशतवाद्यांमधला एक पाकिस्तानचा नागरिक आहे. कुंदलानमध्ये भारतीय लष्कर, विशेष पोलीस दल आणि सीआरपीएफच्या पथकानं संयुक्तपणे राबवलेल्या अभियानात हे दहशतवादी ठार झाले.
उद्योग क्षेत्रात माहितीचं सुलभीकरण आणि पारदर्शकता निर्माण करण्यात महाराष्ट्रानं 100 पैकी 100 गुण मिळवून देशात पहिला क्रमांक पटकावला आहे. नवी दिल्लीतल्या प्रवासी भारतीय केंद्रात काल केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या उद्योग धोरण आणि प्रोत्साहन विभागाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात उद्योग क्षेत्रातल्या मानकांची प्रभावी अंमलबजावणी करणाऱ्या भारतातल्या विविध राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या कामगिरीवर आधारित क्रमवारी जाहीर करण्यात आली. उद्योग धोरण आणि प्रोत्साहन विभागाचे सचिव रमेश अभिषेक यांनी ही क्रमवारी जाहीर केली. Ease of doing बिझनेसच्या माध्यमातून देशातल्या उद्योग क्षेत्राला चालना देण्यासाठी केंद्र शासनानं देशात विविध उपक्रम सुरू केले आहेत. याचाच एक भाग म्हणून उद्योग धोरण आणि प्रोत्साहन विभाग आणि जागतिक बँकेच्या वतीनं उद्योग मानक घालून दिले असून त्यानुसार राज्यांच्या कार्याचं मूल्यमापन केलं आहे. यासाठी व्यापार सुधारणा आराखडा तयार करण्यात आला असून त्यात उद्योगात सुधारणा करणं, कृती कार्यक्रम आखणं, धोरणं आखणं, नियामक प्रक्रियेचा अवलंब करणं अशा 12 प्रकारात 372 शिफारसी करण्यात आल्या आहेत. यात महाराष्ट्रासह देशातल्या 9 राज्यांना विविध मानकांसाठी 100 गुणांसह उत्कृष्ट राज्य म्हणून घोषित करण्यात आलं आहे. मालमत्ता नोंदणीत छत्तीसगड, बांधकाम परवानगीत राजस्थान, कामगारविषयक निवाऱ्यांमध्ये पश्चिम बंगाल, उद्योग क्षेत्रातल्या पर्यावरणीय नोंदणीत कर्नाटक आणि जमीन उपलब्धता आणि वाटपात उत्तराखंड ही राज्य अव्वल ठरली आहेत. राज्यातल्या जनतेचं सुखी आणि आनंदी सुरक्षित करण्याबरोबरच त्यांच्यात सकारात्मक विचार वाढीला लागण्यासाठी आनंद मंत्रालय आणण्याचा विचार असल्याचं सार्वजनिक बांधकाम आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. विधिमंडळाच्या राष्ट्रकुल संसदीय मंडळाच्या वतीनं राज्यशास्त्र आणि लोकप्रशासन या विषयावर अभ्यास करणाऱ्या राज्यातल्या पदव्युत्तर विद्यार्थ्यांच्या संसदीय अभ्यास वर्गाचं काल नागपुरात आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये महाराष्ट्र गतिशील पायाभूत विकासात सार्वजनिक बांधकाम आणि महसूल विभागाचं योगदान या विषयावर मार्गदर्शन करताना पाटील बोलत होते. मध्य प्रदेश आणि आंध्र प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रात आनंद मंत्रालय करण्यात येणार आहे. पालघर जिल्ह्यातल्या सर्व अनुसूचित जाती आणि जमातीच्या लाभार्थ्यांना लवकरच LPG gas जोडण्या देण्यात येतील असं प्रतिपादन पालघरचे खासदार राजेंद्र गावित यांनी केलं. हिंदुस्तान पेट्रोलियमच्या वतीनं पालघर इथे काल पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत LPG gas जोडणी वितरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. जंगलतोड थांबावी आणि जिल्ह्यातल्या सर्व महिला चुलीच्या धुरापासून मुक्त व्हाव्यात यासाठी केंद्र शासनाच्या या महत्वाकांक्षी योजनेची अंमलबजावणी यशस्वीपणे करण्याच्या सूचना गावित यांनी यावेळी दिल्या. यावेळी सफाळे, केळवे, माहीम, पालघर, मनोर, बोईसर, तारापूर अशा ठिकाणच्या लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात गॅस जोडणीचं वितरण करण्यात आलं.
जननी सुरक्षेच्या क्षेत्रात वर्षानुवर्ष चाललेल्या सरकारी तसंच सामाजिक संस्थांच्या कार्याला जोड देण्यासाठी मुंबईतल्या शंतनू पाठक आणि आदित्य कुलकर्णी या दोन तरुणांनी वेगळी वाट निवडली. आधुनिक तंत्रज्ञानाचा हात धरून सामाजिक उद्योजकतेच्या मार्गानं त्यांनी सुरू केलेल्या प्रयत्नांमुळे ग्रामीण आणि शहरी भागातही अनेक गरोदर स्त्रियांच्या प्रश्नांची उत्तरं सोपी झाली. त्यांच्या या धडपडीला भारतासह परदेशातूनही पोचपावती मिळू लागली. अभिनव संकल्पनेला जन्म देऊन पाठपुरावा केल्याबद्दल देशातल्या निवडक 9 जणांबरोबर त्यांना राष्ट्रपती भवनातल्या एका उपक्रमात सहभागी करून घेण्यात आलं. डिजिटल तंत्रज्ञानाकरवी सामाजिक बदल घडवून आणल्याबद्दल गुगल इंडियाकडून तर वंचित स्त्रियांच्या जीवनात सुधारणा केल्याबद्दल सिंगापूरच्या एका संस्थेकडूनही त्यांचा गौरव करण्यात आला. ब्रिटनच्या राणीनंही त्यांच्या या सामाजिक उद्योजकतेचा नुकताच सन्मान केला. मध्य रेल्वेच्या हार्बर मार्गावर मानखुर्द इथे रेल्वे रुळाचे बोल्ट्स तसंच फिश प्लेट्स व्यवस्थित होते, रेल्वे प्रशासनानं स्पष्ट केलं आहे, अशी माहिती रेल्वे प्रशासनानं दिली आहे. रेल्वे रुळाला तडा गेला होता आणि रेल्वेनं त्या भागावर केवळ फडकं बांधून त्यावरून रेल्वे गाड्या जाऊ दिल्या अशा आशयाच्या बातम्या प्रसारमाध्यमातून प्रसारित झाल्या होत्या. त्यावर रेल्वेनं हे स्पष्टीकरण दिलं. केवळ खुणेसाठी त्या ठिकाणी फडकं बांधलं होतं. या रुळांची रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी तपासणी केल्यानंतरच त्यावरून गाड्या जाऊ देण्यात आल्या होत्या. प्रवाशांच्या सुरक्षिततेला प्रथम प्राधान्य आहे असं रेल्वेतर्फे सांगण्यात आलं. औरंगाबाद जिल्हा रुग्णालयाअंतर्गत चिकलठाणा परिसरात उभारलेल्या 200 खाटांच्या रुग्णालयाचा बाह्य रुग्ण विभाग सुरू झाला आहे. बाह्य रुग्ण कक्षात विविध आजारांवरील निदान कक्ष तसंच सर्व प्रकारच्या प्रयोगशाळा, शेतकऱ्यांच्या मानसिक आरोग्याकरता प्रेरणा प्रकल्प आणि इतर विभाग सुरू केल्याचं जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. AV. Bhosale यांनी सांगितलं आहे. गरजू रुग्णांनी या सुविधेचा लाभ घेण्याचं आवाहनही जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयानं केलं आहे. आषाढी वारीसाठी आळंदीहून निघालेली संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी काल सासवडला मुक्कामी होती. आज पालखी जेजुरीकडे मार्गस्थ झाली, तर देहूहून निघालेल्या संत तुकाराम महाराजांच्या पालखीनं यक्त इथे मुक्काम केला. आज पालखी चौफुल्या मार्गे वरवंड इथे प्रयाण करत आहे. अमळनेर इथून निघालेली सखाराम महाराजांची पालखी काल औरंगाबाद परिसरात दाखल झाली आहे. पैठणहून निघालेल्या संत एकनाथ महाराजांच्या पालखीचं बीड जिल्ह्यात रायामोह इथे मुक्कामाला होती. आज पालखीनं पाटोद्याकडे प्रस्थान केलं आहे. रशियात सुरू असलेल्या फिफा विश्वचषक फुटबॉल स्पर्धेत फ्रान्सनं अंतिम फेरीत धडक मारली आहे. इंग्लंडमध्ये लंडन इथे सुरू असलेल्या विम्बल्डन खुल्या टेनिस स्पर्धेत भारताच्या दिविज शरणचं पुरुष दुहेरीतलं आव्हान अखेर संपुष्टात आलं. तो आणि न्यूझीलंडचा ऑर्टेम सिटॅक ही जोडी उपांत्यपूर्व फेरीत पराभूत झाली. जॅक सॉक माईक ब्रायन या अमेरिकी जोडीनं त्यांना 7-6, 7-6, 6-7, 6-4 असं तब्बल 3.25 तास चाललेल्या झुंजीत हरवलं.
6-6 अशा गेम्सच्या बरोबरीमुळे पहिले 3 सेट टाय ब्रेकरवर निकालात निघाल्यानंतर चौथ्या सेटमध्ये मोक्याच्या क्षणी सर्व्हिस गमावल्यामुळे दिविज सिटॅक जोडीचं उपांत्य फेरीत पोचण्याचं स्वप्न अपूर्ण राहिलं. आणि आता पावसाची बातमी. मुंबई आणि उपनगरासह राज्याच्या अनेक भागात पावसानं आता काहीशी विश्रांती घेतली आहे, तर काही भागात पावसाचा जोर कमी झाला आहे. पालघर जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाची संततधार सुरू असून काही ठिकाणी अधूनमधून पावसाच्या सरी बरसत आहेत. नालासोपारा इथे रेल्वे रुळांवर अजूनही पाणी असल्यानं लांब पल्ल्याच्या गाड्या बंद ठेवण्यात आल्या आहेत. उपनगरी रेल्वे गाड्याही बंद ठेवण्यात आल्या असून सकाळी 2 गाड्या विरारहून चर्चगेटकडे प्रायोगिक तत्वावर सोडण्यात आल्या होत्या. यवतमाळ जिल्ह्यात संततधार पाऊस सुरू आहे. गेल्या 3 दिवसात 4 जण इथे पुरामध्ये वाहून गेल्याचं वृत्त आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात अधूनमधून पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत. नाशिक जिल्ह्यात अजूनही पावसाचा जोर वाढू शकलेला नाही. पश्चिम पट्ट्यातल्या तालुक्यात पावसाच्या सरी बरसत असून उर्वरित जिल्ह्यात पाऊस झालेला नाही. परभणी जिल्ह्यात काही भागात सकाळपासून पावसाच्या हलक्या सरी बरसत आहेत. जळगाव जिल्ह्यात अजूनही दमदार पाऊस झाला नसल्यानं नद्या नाले अजूनही कोरडेच आहेत. दरम्यान शिक्षणमंत्री आणि मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री विनोद तावडे आज मुंबईत एका बैठकीत मुसळधार पावसामुळे शहरात उद्भवलेल्या परिस्थितीचा आढावा घेणार आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या आपत्कालीन नियंत्रण कक्षात ही बैठक होणार आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पंजाब दौऱ्यावर, शेतकरी मेळाव्याला करणार संबोधित. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर येत्या 17 तारखेला सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन. उद्योग क्षेत्रात माहितीचं सुलभीकरण आणि पारदर्शकता निर्माण करण्यात राज्यानं पटकावला पहिला क्रमांक. Is of doing business योजनेसाठीही राज्याचा 9 उत्कृष्ट राज्यात समावेश. विम्बल्डन खुल्या टेनिस स्पर्धेत भारताच्या दिविज शरणचं पुरुष दुहेरीतील आव्हान संपुष्टात. फिफा विश्वचषक फुटबॉल स्पर्धेत काल झालेल्या उपांत्य सामन्यात फ्रान्सचा बेल्जियमवर 1-0 असा विजय. आज इंग्लंड आणि क्रोएशिया यांच्यात दुसरा उपांत्य सामना रंगणार. आणि मुंबईसह राज्यात अनेक भागात पावसाची विश्रांती. नालासोपाऱ्यात अजूनही रुळावर पाणी असल्यानं लांब पल्ल्याच्या आणि उपनगरीय रेल्वे गाड्या बंद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.